Hello, good morning. कसे आहात सगळे? छान आहात ना? मी पण मस्त आहे. आज आपण Kangana राणावत आणि Kulvinder Kaur ह्यांच्याबद्दल थोडंसं बोलूया. म्हणजे आपल्याला ह्यातलं कोण बरोबर आहे, कोण चुकीचं आहे, का दोघी चुकीचे आहेत, का दोघी बरोबर आहेत. पहिल्यांदा Kangana राणावत आपल्या सर्वांना माहीत आहे. हं, बॉलिवूडमधली प्रसिद्ध ॲक्ट्रेस. त्याच्याशिवाय नुकतीच ती हिमाचलमधले मंडी क्षेत्रातनं एक लाखापेक्षा जास्त मतानं लोकसभेला निवडून आलेली आहे. तिच्याबद्दल सर्वांना माहीत आहे. ते आता ही Kulvinder Kaur कोण आहे? ती सी I S F जवान आहे. ती एअरपोर्टवर ड्युटीवर होती. ती ड्युटीवर असताना काय झालं, Kangana राणावत चंडीगढहून दिल्लीला विमानानं निघालेली होती आणि कुलविंदर ड्युटीवर होती. कुलविंदरनं कंगनाला थोबाडीत मारलं. बघा, हां, खरं मी म्हणते, स्लॅप्ड म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, मराठीत थोबाडीत मारणे म्हणतात त्याला. आता हे प्रकरण गाजणारच आहे, प्रश्नच नाहीये. आता तिनं का मारलं? हे बघा, मारलेलं चुकीचं आहे, कोणालाही आपण मारू नये हे पहिल्यांदा मी सांगते. आपण छोटे मुलांना सुद्धा मारू नका म्हणतो, त्यामुळे मारणं हे चुकीचं आहे. पण तिला विचारलं गेलं का मारलं म्हटलं की ती म्हणाली तिची आई शेतकऱ्यांचे उपोषणाला बसलेली होती आणि तेव्हा Kangana बोलली होती, उपोषणाला काय, शेतकरी शंभर दोनशे रुपये घेऊन बसलेले असतात. शेतकरी आंदोलनात लोकांना शंभर दोनशे रुपये देतात आणि शंभर दोनशे रुपये घेऊन ती लोकं आंदोलनाला बसतात असं कंगनानं म्हटलेलं होतं. आणि आपल्या आईबद्दल असं बोललेलं कुलविंदरला आवडलेलं नव्हतं, तिला राग होता, म्हणून तिनं आपला राग व्यक्त असं केला. पण असा राग व्यक्त करणं हे योग्य आहे का?
ती ड्युटीवर होती ती गोष्ट निराळी. कोणालाही, इवन जनसामान्याला सुद्धा कोणी काही म्हटलं, मला आवडलं नाही म्हणून जाऊन थोबाडीत मारायचं नाही. कोणाशी असं वागणं हे चूक आहे. ओके, तुम्हाला आवडलं नाही, तुम्ही तर दुसरे माध्यमातनं बाय पीसफुल वेज व्यक्त करू शकता. तिच्याबद्दल, तिचे असं बोललेले वक्तव्याबद्दल तुम्ही कोर्टात पण जाऊ शकता. प्रत्येकाला आपल्या सरकारनं फ्रीडम दिलेला आहे, राईट्स दिलेले आहेत. पण आपण लक्षात ठेवायला पाहिजे, आपल्याला राईट्स आहेत, त्याच्याबद्दल आपल्या ड्युटीज पण आहेत. आता ड्युटी म्हणजे फक्त मी सरकारी ड्युटी किंवा आपण जिथे काम करतो ती ड्युटी म्हणत नाही आहे. मी कॉन्स्टिट्यूशनबद्दल, राईट्स अँड ड्युटीजबद्दल पण बोलते इथे. आता ड्युटीवर होती ती, तिची ड्युटी काही थोबाडीत मारणं ड्युटी होती तिची? तिचं काम होतं तिची ड्युटी करणं आणि कोणालाही मारणं हे चुकीचं आहे. त्यामुळे तिला तर कधी मी तरी बरोबर आहे म्हणणार नाही. अहो, आपल्याला सुद्धा कोणी काही म्हटलं म्हणून आपण मारायला जातो का? असं उठ की सूट प्रत्येकाला मारायला गेलं की कसं होईल? आणि ही बोललेली असली, कंगनानं तसं बोललेलं असलं तरी जरा विचारपूर्वक बोलायला पाहिजे होतं. हे बघा, शेतकरी, त्यांच्यामुळे तरी आपण अन्न धान्य खातो, ते राबतात, त्याच्यामुळे तरी आपण आपलं जीवन जगतोय. तो अन्नदाता आहे. त्यामुळे विथ प्रूफ दाखवायला पाहिजे होतं किंवा कोण माणूस शंभर दोनशे रुपये घेऊन आलेला आहे आणि उभं राहिलेला आहे, त्याला व्हिडिओ आणायचं होतं आणि त्यांना सांगायला पाहिजे होतं, हो बाबा, मला अमुक अमुक यानं शंभर रुपये दिले, दोनशे रुपये दिले म्हणून मी बसलेला आहे. पण उगीच उठ की सूट कोणाबद्दलही वाटेल तसं बोलणं पण समर्थनीय नाही. आजकाल आपण बघतोय शेतकऱ्यांबद्दल बोलतात, शिक्षकांबद्दल बोलतात. अहो, शिक्षकांबद्दल तरी काही लोक असं म्हणतात, फुकटचं पगार घेतात म्हणून काय त्यांचे थोबाडीत जाऊन मारायचं?
बोलणारे बोलू देत म्हणायचं, आपण आपलं कर्तव्य मनापासून करायचं. पूर्वी पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आपल्याला देवानं दोन कान दिलेले आहेत, कशाला? एक ऐकायचं, एक सोडायचं. त्यामुळे कोणी काही बोललं म्हणून जाऊन मारणं शंभर टक्के चूक आहे. आणि आपली मतं आपण व्यक्त करतानाही दुसरा शक्यतो दुखू जाऊ नये एवढ्या प्रत्येकानं विचार करावा असं मला वाटते. कधी कधी चुकून जनरलायझेशन करतात, म्हणजे काही सगळे तसे असतात का? नाही. एखादा माणूस कुठे असेल म्हणून काही आपण जनरलायझेशन करता येत नाही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीत एक्सेप्शन्स आहेत. ते आता आपल्याला ह्यातनं काय शिकायचं आहे? आपलं डोकं जरा थंड ठेवायला शिकायचं आहे. कोणी काही असं म्हटलं म्हणून लगेच कोणालाही मारायला जायचं किंवा असं काही मार्ग आपण अवलंबू नये. एक ते शक्यतो दुर्लक्ष करायला शिका. दुर्लक्ष करता येत नसलं ते काय करा, तो बडबडतोय बडबडतोय म्हणायचं, सोडून द्यायचं. आणि मी सांगितल्यासारखं एका कानानं ऐकायचं, एका कानानं सोडायचं. तरी तुम्हाला सहन झालं नाही ते कायदेशीर मार्गांचा अवलंब करायचं, बाय पीसफुल मेथड्स. कायदेशीर मार्गातनं जावा आणि काय तुमचे प्रॉब्लेम्स आहेत, तुमच्या तक्रारी आहेत, त्या मांडायला पाहिजे. आज आता आपल्या मुलांनाही शिकवताना आपण हे शिकवायला पाहिजे. उठकी सूट कोणी काही म्हणालं म्हणून मारायला जायचं का नाही. अहो हल्ली पोरांना पण सवय झाली आहे. आता तरी नवीनच ट्रेंड आपल्याकडे निघाले, छोटी छोटी मुलं हां काय चुकलं ए पागल म्हणतात. कुठून हे शिकून येतात माहीत नाही. घरात कोणी तसे शब्द वापरत नाही.
त्यामुळे मुलांना पण आपण जरासं समजावून सांगायला पाहिजे. आणि सगळेपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपलं डोकं जरा शांत ठेवायला पाहिजे, कूल ठेवायला पाहिजे. आणि कुठलाही पाऊल उचलताना हे पाऊल मी उचलते हे योग्य आहे का हा विचार करायला पाहिजे. अहो, बोलणारे लोक काही काही बोलतात, कोणाबद्दलही काही बोलतात, म्हणून तुम्ही किती लोकांना मारायला जाणार आहे का नाही हा प्रश्न. त्यामुळे आपण स्वतःला आणि ज्यांना आपण मोठं करतो ते आपली मुलं असतील, नातवंड असतील, आपल्या आजूबाजूचे असतील, हे नाही डोकं शांत ठेवायला जरा शिकवायला पाहिजे. ओके, तुमचं ह्याच्याबद्दल काय मत आहे हे एवढं मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.